आपले कशात सगळे मजेत आहात का? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला आज बनवूया आपण सुक्कं चिकन. आज तब्येत पण खराब आहे, रेसिपी टाकायची नव्हती, पण मला चला बनवते, तुमच्या संग पण शेअर करू रेसिपी. तर बघा आता मी काय काय साहित्य घेतलं आहे. कांदा चांगला तेलामध्ये फ्राय करून घेते. बघा, नुसता कांदा आणि तेलच आपण त्यात अजून काही टाकलं नाही. टमाटे ना अख्खा लसूण घेतला, मी लसूण वाटून घेतला नाही, हा अख्खा टाकणार आहे. चला आता बघा, लसूण आणि टमाटे, लसूण अख्खा टाकायचा. चांगलं तळून घ्यायचं व्यवस्थित. आणि टमाटे शिजण्यासाठी, कांदा शिजण्यासाठी ना मीठ टाकून घ्यायचं. मी थोडंच मीठ टाकलं, तर मी सगळं एकजीव करून घेणार. कांदा टमाटे बघा चांगलं तळून झालंय. लाल मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला, हळद आणि थोडंसं मटण मसाला मी एकत्र केला तर तो टाकून घेते. हळद पण टाकले, मसाले एकत्रच केलते ते टाकून आता वापस परतून घेते सगळं. कढई पण आज नुसती पळती. हा.
चिकन टाकायला लागलेत आता. चिकन पलटून घ्यायचं सगळं.
15 मिनिटं वाफीला ठेवायचं. 15 मिनिटं ठेवून झालंय. आता बघा,
ही मेथीची भाजी आहे. ही मी तेलामध्ये चांगली हिरवी मिरची, लसूण टाकून चांगली फ्राय करून घेते हिला, म्हणजे एक वाफ काढून घेते तिची.
आता त्याच्यामध्ये मेथी टाकून घेतली आहे. आता
चांगलं परतून घ्यायचं आणि खाली एकच वाफ काढायची आता, कारण की आपण चिकन हे पहिलंच 15 मिनटं वाफेवर शिजवलंय आणि मेथी पण आपण शिजवून घेतलेली आहे. यात मेथी टाकली नाही, आपण सुक्कं सुक्कं करणार आहे, तर त्यामुळं मी शिजवून घेतली होती मेथी. बघा, भाजी आपली मस्त तयार झाली.
हे बघा, आपल्या भाजीला पाणी सुटलं. 15 मिनिटं आपण झाकून ठेवायचं.
मेथीची भाजी शिजून तयार झाली आपली. बघा मेथी चिकन अख्खा अख्खा लसूण दाताखाली आला का अजून चवदार लागते. मस्त मेथी चिकन आणि संगती ज्वारीच्या भाकरी, लुसलुशीत ज्वारीच्या भाकरी.